नमस्कार मित्रांनो, गावगाडा.कॉममध्ये मी श्याम पाटील. आज आपण Walmik Karad आणि मंजिली कराडच्या लव्ह स्टोरीचा विषय तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत, जी ऐकल्यावर तुम्ही म्हणाल Walmik Karad असाही होता का? परळीतलं एक नाव Walmik Karad, त्याच्या आयुष्यातल्या संघर्षाची आणि त्याच्या पहिल्या पत्नी मंजिली कराडची प्रेम कहाणी, जी फक्त प्रेमापुरतीच मर्यादित राहिली नाही. चला तर सुरुवात करूया या प्रेम कहाणीला. तर झालं असं, 1990 साली Walmik Karad परळीच्या वैद्यनाथ महाविद्यालयात शिकत होता. त्यावेळी तो फक्त एक साधा घरगडी होता, पण तिथं त्याला भेटली मंजिली कदम. कोल्हापूरहून आलेली. तिचं कुटुंब थर्मल प्लांटच्या नोकरीनिमित्त परळी स्थायिक झालेलं होतं. एक साधी गोड मुलगी. पहिल्याच भेटीत मंजिलीचं सौंदर्य आणि तिच्या साधेपणात Walmik Karad स्वतःला विसरला. थोडक्यात काय, तर तिच्यावर त्याचं मन बसलं होतं. कॉलेजच्या त्या गप्पा कट्टा आणि छोटी मोठी मदत यातून त्यांची मैत्री जुळत गेली. त्या मैत्रीचं हळूहळू कधी प्रेमात रूपांतर झालं हे त्यांनाही कळलं नाही. कॉलेज संपलं, पुढे मंजिलीच्या घरात तिच्या लग्नाच्या गोष्टी निघू लागल्या. मात्र मंजिलीने जेव्हा वाल्मिकबद्दल घरी सांगितलं तेव्हा तिला तिच्या घरच्यांनी सरळ नकार दिला आणि म्हणाले, कोण आहे तो, त्याचं काही भविष्य आहे का? पण मंजिली ठाम होती. म्हणाली, प्रेम केलंय तर त्याच्यासोबतच लग्न करणार. आणि त्या प्रेमाखातर मंजिलीने घरच्यांचा विरोध झुगारून दिला. शेवटी ती मंजिली कदमची मंजिली कराड झाली. आता इथपासून सुरू झाला वाल्मिकचा खरा संघर्ष. मित्रांनो, वाल्मिक ज्याला आज अख्खी परळी अण्णा म्हणून ओळखते, त्याला हा प्रवास मंजिलीशिवाय शक्य झाला नसता. तिच्या साथीनेच तो एका साध्या घरगड्यापासून परळीचा डॉन बनला. मंजिलीने फक्त घर सांभाळलं नाही, तर त्याच्या आर्थिक व्यवहारांमध्येही मदत केली. पोलीस म्हणतात की वाल्मिकच्या संपत्तीपासून ते परदेशातल्या व्यवहारांपर्यंत सगळं मंजिलीला माहीत असावं. आता वाल्मिक कराडवर मकोका लागलाय. त्याला शिक्षा होईल की नाही हे ठरायचंय, पण त्याच्या वाईट काळातही मंजिली रस्त्यावर उतरली आहे.
ते पण दोन दोन मंत्री बनवले गेले. तो एक विषय त्यांच्या डोळ्यामध्ये आला, तो एक विषय त्यांना खपायला लागला. दुसरी एक गोष्ट म्हणजे जेव्हा तेव्हा Suresh धसांचं स्टेटमेंट आहे बघा, मी तुमची माती करेल म्हणून. जर तुम्ही पत्रकार असेल, तुम्ही त्यांचं स्टेटमेंट घेतलं असेल, तुमच्याकडे रेकॉर्ड सुद्धा असेल की मी तुमची माती करेल, ते त्यांनी चालू केलेलं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे जेव्हा इलेक्शन झालं तेव्हा बजरंग सोनवणेनी माझ्या मिस्टरांना जीवे मारण्याची धमकी दिलेली होती आणि ती धमकी दिलेली असताना सुद्धा माझे मिस्टर त्यांना बोलले, जाऊ दे, झाल्या गोल्या गोष्टी झाल्या, इलेक्शनमध्ये काही गोष्टी होत असतात. ही एक धमकी दिलेली गोष्ट, ही एक गोष्ट. तिसरी गोष्ट म्हणजे आणि जेव्हा दमालियांनी जेव्हा SIT चे फोटो सादर केले की माझ्या मिस्टरांसोबत की हे ह्यांचे संबंधी आहेत, नातेवाईक आहेत, ह्या लोकांना SIT मधून काढलं जावं. आणि आता तुम्हीच सांगा की काय प्रकार केला जातोय. आता जी
म्हणाली, मी देखील मराठ्यांचीच लेक आहे, असे म्हणत थेट मनोज जरांगे पाटलांनाच तिने आव्हान दिलंय.
माझ्या नवऱ्यासाठी शेवटपर्यंत लढणार. मंजिलीच्या या धाडसी भूमिकेमुळे सगळ्या परळीत तिची चर्चा आहे. तिचा हा लढा आपल्या प्रेमाला वाचवण्यासाठी आहे, स्वतःच्या नवऱ्याला वाचवण्यासाठी आहे. मित्रांनो, ही गोष्ट आहे प्रेम, संघर्ष आणि निष्ठेची. तुम्हाला मंजिली आणि वाल्मिकच्या या संघर्षमय प्रेम कहाणीबद्दल काय वाटतं? मंजिलीचा हा कणखरपणा आणि वाल्मिकच्या आयुष्यातला तिचा रोल तुम्हाला कसा वाटला? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशा हटके गोष्टींसाठी आमच्या गावगाडा.com चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.